Ramakrishna Hari. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता लवकरच येणार आहे आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या एकादशीनिमित्त आज आपण इथं बनवणार आहोत खमंग, खुसखुशीत आणि नरम न पडणारा बटाट्याचा चिवडा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपण इथे एक किलो इंदोरी बटाटा घेतला आहे. हा बटाटा चवीला छान असतो, आतून पिवळा असतो. तर घेताना बटाटे असे लांबट असे घ्यायचे, गोल वगैरे असे घ्यायचे नाही किंवा छोटे बटाटे घ्यायचे नाही. असे लांबट बटाटे घेतले की बटाट्याच्या काड्या अगदी व्यवस्थित लांब अशा पडतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण बटाटे घ्यायचे आणि त्याची पूर्ण साल काढून घ्यायची. साईडलाच आपण एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. बटाटा सोलला की तो हवेच्या संपर्कात येऊ नये, त्याच्यामुळे लगेच आपल्याला याला पाण्यात ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं सर्व बटाट्यांच्या आपण साली काढून घेऊया. आता आपण बटाट्याचा किस बनवून घेऊया. त्याच्याकरता ताटामध्ये मी इथं थोडंसं पाणी घेतलं आहे आणि अशी किसणी घ्यायची. त्याच्यामध्ये जे मोठे होल आहेत त्या बाजूने आपल्याला बटाटा किसायचा आहे. तर बटाटा उभा न पकडता आडवा अशा पद्धतीने घ्यायचा आणि व्यवस्थित असा दाब देऊन आपल्याला हे बटाट्याच्या काड्या इथं पाडून घ्यायच्या आहेत. थोडंसं दाबून व्यवस्थित असा किसला तर बटाट्याच्या काड्या लांब आणि चांगल्या जाडसर होतील. म्हणजे तळल्या तरी तो अगदी पातळ असा काड्या दिसणार नाही. त्याच्याकरता असा किस आपण इथे काढून घेतला आहे. सर्व किस आपला तयार झाला की आपण असा मोठ्या भांड्यात घेऊन चार ते पाच पाण्याने व्यवस्थित असा धुवून घ्यायचा. म्हणजे बटाट्यामध्ये ते स्टार्चचं प्रमाण असतं ते पूर्ण निघून जाईल आणि बटाटा व्यवस्थित असा पांढरा शुभ्र इथं तयार होईल. तर बघू शकता पूर्ण पाणी वगैरे एकदम स्वच्छ निघत आहे. अशा पद्धतीने आपण इथे बटाटा पाण्यातून काढून चाळणीवरती थोडा निथळवत ठेवायचा आहे. आता हा बटाट्याचा किस आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. तर पंख्याच्या खालीच आपल्याला हा किस व्यवस्थित असा कोरडा करून घ्यायचा. म्हणजे हातात घेतला तर पाणी लागणार नाही एवढा आपण इथे बटाट्याचा किस व्यवस्थित असा कोरडा करून घ्यायचा. त्याच्यासाठी अगदी पातळ असा पसरून ठेवायचा. आणि आता आपल्याला लागणार आहे कडकडीत गरम केलेलं तेल. तर इथं आपलं छान असं तेल गरम झालेलं आहे. एक काडी टाकली तर पटकन वर येईल एवढं तेल गरम करायचं. आणि ह्या बटाट्याच्या काड्या आता थोड्या थोड्या करून आपल्याला तळायच्या आहेत. सुरुवातीला आपण लगेच झारा नाही लावायचा, तर पूर्ण बुडबुड्या बंद झाले की आपण ह्या झारेने व्यवस्थित असा हलवून ह्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी सोनेरी रंग आणि आवाज त्याचा खळखळ असा येईल इतपत आपल्याला ह्या बटाट्याच्या काड्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवर तळल्या तरी तो बटाट्याचा चिवडा खूप तेलकट होतो आणि एकदम मोठ्या गॅसवर जरी तळला तरी तो नंतर नरम पडतो. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर व्यवस्थित अशा ह्या काड्या आपण तळून घेतलेल्या आहेत. आणि बटाट्याचा किस आता सर्व तळून झाला की त्याच तेलामध्ये गॅस मीडियम करून एक वाटी शेंगदाणे व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे शेंगदाणे तळत आले की ते थोडे थोडेसे फुटू लागतात.
तर ते फुटायला लागले की समजायचं आपले शेंगदाणे व्यवस्थित असे तळलेले आहेत. शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाहीत, अगदी थोडासा लालसर कलर येऊ लागला की पटकन आपण काढून घ्यायचे आणि ते बटाट्याच्या किसावरती टाकायचे आहेत. आता इथे आवडीप्रमाणे काजू आणि बदाम पण घेतलेले आहेत. तुमच्याकडे नसतील तर नाही घातले तरी चालेल, पण ह्या चिवड्यामध्ये काजू बदाम छान लागतात. तर आता इथे थोडेसे बेदाणे पण मी घालत आहे. बेदाणे पण आपण थोडेसे तळून घालायचे आणि चांगल्या दहा ते बारा हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या मिरच्या बारीक कट करून तळून ह्या चिवड्यावरती घालायच्या. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आपल्याला आता मेन मसाला लागणार आहे. पाव चमचा आपण इथे आमचूर पावडर, दोन चमचे साखर आणि चवीपुरतं आपण मीठ घेतलेलं आहे. त्याला मिक्सरवर व्यवस्थित बारीक पावडर करायची आणि ह्या चिवड्यावरती अशी व्यवस्थित पसरवून मिक्स करून घ्यायची. मस्त आंबट तिखट गोड असा चिवडा आपला बटाट्याचा इथं तयार होतो आणि अगदी हलक्या हाताने ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, साखर आणि आमचूर पावडर सर्व बटाट्याच्या किसाला व्यवस्थित सगळीकडे एकसारखं लागेल अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं बटाट्याचा किस मोडू न देता मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मस्त असा आंबट तिखट गोड चवीचा बटाट्याचा चिवडा आपला इथे तयार झालेला आहे. तर ह्या आषाढी एकादशीला असा हा चिवडा तुम्ही नक्कीच बनवून बघा. अगदी कुरकुरीत आणि खमंग चिवडा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.